हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
खरं सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच काल बऱ्याच भागामध्ये पाऊस झालेला आहे. म्हणजे आमच्या भागात सुद्धा पाऊस झालेला आहे आणि बऱ्याच शेतकरी मित्रांचे असे कमेंट येत होते की सर बरेच असे भाग आहे की त्या भागात पाऊस झालेला आहे काल.
हं, हं.
तर सर आता पुढील कंडिशन काय राहणार समजा आजपासून पुढची आता?
आज 12 सप्टेंबर जालन्यामध्ये दुपारी 2-3 वाजेपर्यंत काम करायला चालेल. पण तत्पूर्वी पूर्व विदर्भाचा विचार केला आपण, चंद्रपूर, नागपूर, तर यांना आजही विजांच्या कडकडाटामध्ये अनेक भागांमध्ये पाऊस हा दुपारी 2:30 ते 3 वाजता दाखल होतोय.
हां. हो.
आणि तो पाऊस यवतमाळ, हिंगोली, लातूर, परभणी आणि जालन्यामध्ये 3:30 ते 4च्या सुमारास ॲक्टिव्हिटी दाखवणार आहे.
हां, हां.
आणि आज थोडी वातावरणात थोडासा काहीतरी भाग घेण्याचा बदल येतो. त्यामध्ये आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये, अकोल्यामध्ये, शेगाव पट्ट्यामध्ये थोडा दमदार हजेरी लावणार आहे आजची 12 सप्टेंबरची कंडिशन.
हो. हं.
आणि सांगलीला आजच्या दिवस थोडा जोर थोडा काही भागांमध्ये कमी राहील, पण उद्या 13 आणि 14ला जास्त असणार आहे. आता एकंदरीत आपण 13 आणि 14, 15चा अंदाज तर ऑलरेडी दिला आहे, पण सविस्तर जर सांगायचं ठरलं तर आजची तारीख ही नांदेड, लातूर बरोबरच पुढे अहिल्यानगरमध्ये देखील फटकारे फुटकारे सुरू करते.
हां, हां.
पण 13 सप्टेंबर आणि 14 सप्टेंबर ही जळगावपर्यंत म्हणजे बुलढाणा जिल्हा आलाच, त्याच्यामध्ये जालना पण आलाय, छत्रपती संभाजीनगर सुद्धा दक्षिण भाग आले, अहिल्यानगरचे पण पूर्व दक्षिण भाग आले, सांगलीचे पण अनेक भाग संध्याकाळपर्यंत उद्या दाखल होतोय. आणि पाऊस हा दक्षिण महाराष्ट्र जवळपास भरपूर व्यापून टाकणार आहे. पाण्याची प्रश्न बीड जिल्ह्याचा काही ठिकाणी राहिला जो होता ना पश्चिम साईडचा, तो देखील आणि अहिल्यानगरचा पण मिटणार आहे दक्षिण भागामधला.
हो. हं.
सांगली, सोलापूर, पुणे, कोकण किनारपट्टीचा पाऊस हा धुवाधार 13 तारखेच्या संध्याकाळपर्यंत दाखल होतोय.
हं.
त्याचबरोबर पूर्व विदर्भ तर आहेच आणि पूर्व मराठवाडा सुद्धा 13 तारखेला आहेच.
हं.
आता थोडं खानदेशकडे, नाशिक क्षेत्राकडे वळूयात. तर नाशिकला 13 तारीख सुद्धा आहेच, पण थोडा आणि चांगला प्रभाव जो आहे तो नाशिक जिल्ह्यामध्ये 15 तारखेला ऍक्टिव्ह होणार आहे.
हो, हो.
13-14 पाऊस हा काही ठिकाणी सोडू शकतो, त्यामध्ये नवीन काही नाहीये.
हं.
पण 15 पर्यंत इंची वरती बऱ्यापैकी पूर्ण होणार आहे. याच्यामध्ये 14 आणि 15ला नाशिक जिल्ह्यासह जळगाव, नंदुरबार, शहादा, आपला धुळे जिल्हा असे भाग आहेत. आणि 14 तारीख ही अहिल्यानगरसह छत्रपती संभाजीनगरला जलप्रलयाची तारीख देखील ठरू शकते.
हां.
त्यामध्ये नवीन काही नाही आहे. बऱ्याच भागांना वाहुनी पोहोचणार आहे.
हं. हो, हो.
छत्रपती संभाजीनगरचे दक्षिण, पूर्व, पश्चिम, उत्तर भाग सगळे तो व्यापून टाकेल आणि मराठवाड्याला 13 तारखेपेक्षाही 14 तारीख जास्त पावसाची मानली जाणार आहे.
हां, हां, हां.
हम्म.
तर सर तुम्ही शेतकऱ्यांना यापूर्वी सांगितलं होतं की 3 ते 4 दिवसामध्ये कामे आटपा.
हम्म, हम्म.
आता बऱ्याच शेतकऱ्यांनी याच्यामध्ये कामे आटपले, परंतु आपलं जे मोठे कास्तकार आहे
हम्म.
तर त्यांचे कामे काही राहिलेले आहेत. तर त्यांचं म्हणणं होतं की सरांपासून एक रेकॉर्डिंग घ्यावा आणि हा पाऊस कोणत्या स्वरूपाचा राहणार आणि किती तारखेपासून म्हणजे कोणत्या तारखेपासून ते पाऊस जोरदार पडणार याबद्दल एक माहिती सांगा सर.
हम्म. हम्म.
कुठल्या भागामध्ये बोलताय तुम्ही?
संपूर्णच भागामध्ये महाराष्ट्रात.
चालेल. तर बघा, मला वाटतं थोडंसं ज्या भागात पाणी कमी त्या भागामध्ये ह्या पावसाचा काय प्रभाव असेल तिथे लक्ष दिलं तर फायदेशीर ठरेल.
हो, हो.
तर हे बघा, नाशिक जिल्ह्याचं आणि संभाजीनगर अहिल्यानगरचा प्रश्न जो आहे तो 15 तारखेपर्यंत मिटून जाईल.
हां.
पहिल्या पावसामध्ये वारं होतं, वाऱ्यामुळे काही ठिकाणी तो टिकला जरी नसला तरी ह्या पावसामध्ये वारं आहे, पण ते कुठलं वारं आहे? परतीच्या पावसाचं.
हो.
आणि हे मात्र नक्की आहे की तुमच्या भागामध्ये परतीचा पावसाशिवाय मोठा पाणी पडत नाहीये. तर अशा भागांना हा पाणी जबरदस्त राहणार आहे. त्यामुळे या भागाचा जो काही प्रश्न होता तो मिटून जाईल.
हां, हां.
ज्यामध्ये अहिल्यानगरचे सर्व तालुके, नाशिकचे सर्व तालुके, फक्त आपल्याला दम धरावा लागणार आहे 14 तारखेच्या संध्याकाळपर्यंत.
हो.
आणि त्यातूनही काही गाव सुटले तर 15 तारीख त्यांना फायदेशीर राहणार आहे, कारण की 2-3 दिवसामध्ये हा प्रश्न मिटून जाईल.
हां. हां, बरोबर आहे. मग सर हा पाऊस जो आता येणार आहे, तो हा पाऊस परतीचा आहे का मान्सूनचा आहे?
हे आपण डिक्लेअर केलेले आहे परतीचा, मग बाकीच्यांना जोपर्यंत शासन सांगत नाही तोपर्यंत हे डिक्लेअर करू शकत नाहीत, हिंमत नाही तेवढी त्यांच्यात.
हो, बरोबर आहे. तर सर मग हा पाऊस समजा अतिवृष्टी होणार का मग काही भागात समजा?
आता सगळी बघा, आता जे झालंय अक्कलकोटला त्याला तर आपण अतिवृष्टी म्हणू शकतो ना, जलप्रलय म्हणू शकतो.
हो. बरोबर आहे.
आता जसं की नदी नाले वाहत नाही यांच्या भागात ह्या 3 दिवसामध्ये, तोपर्यंत हे ते अतिवृष्टी किंवा मुसळधार म्हणणारच नाहीत.
हो.
त्यांना 15 तारखेच्या सकाळी आपल्याला लागेल वेळ की किती पाऊस झाला म्हणून. पण एक मात्र नक्की आहे, छत्रपती संभाजीनगरचं, अहिल्यानगरचं आणि नाशिकचं ह्या 2 दिवसात मिटेल, पण आपण 15 तारखेच्या संध्याकाळपर्यंत यांना ती परिस्थिती दिसल्याशिवाय राहणार नाही, हे देखील वक्तव्य करतोय.
हं, हं.
आणि यामध्ये असं काही नाही की पश्चिम महाराष्ट्रात, यामध्ये मराठवाडा पण आहे आणि विदर्भ पण आहे.
हो.
खानदेशच्या विचार केला तर खानदेशला भाग बदलत पद्धतीने ह्यावेळी पडणार आहे, पण खानदेशच्या देखील अनेक भागांचा पाण्याचा प्रश्न देखील मिटवणारा हा पाऊस नक्कीच 15 पर्यंत पूर्ण करून टाकेल. आणि 13, 14 म्हणजे आजची तारीख जर आपण 12 सांगितली सकाळी सुरुवातीलाच, ती 12 तारखेचा पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाडा तो घेणारच आहे.
हो.
पण आजची व्याप्ती जास्त नाही हे पहिल्यापासून सांगत आलेले, पण व्याप्ती उद्याची 13 तारखेची ती बी संध्याकाळपर्यंत आणि 14, 15ची तर 100% पर्यंत जाणार आहे.
हो. बरोबर आहे. मग सर आज कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त करून पाऊस राहण्याची शक्यता आहे?
आजचं जर बघितलं आपण 12 सप्टेंबरचं तर आज नागपूर जास्त आहे, चंद्रपूर आहे, वर्धा आहे, हिंगोली पण आहे, वाशिम पण आहे, अकोल्याचा पण काही भाग आहे.
हं.
त्यानंतर लातूर बी आज खूप जास्त आहे, लातूर, परभणी हे भाग सुद्धा जास्त आहेत. त्यानंतर मग थोडाफार धाराशिव वगैरे पट्टा येईल, पण उद्यापासून तो पाऊस तुम्हाला सांगितल्याप्रमाणे राहणार आहे.
हो का? आणि सर हं.
आज मराठवाडा आणि विदर्भ देखील बऱ्यापैकी व्यापणार तो संध्याकाळपर्यंत, असं काही नाही की आज नाही म्हणून.
हो.
मराठवाडा आणि विदर्भातील सर्व जिल्ह्यामध्ये आज दमदार हजेरी लागणारच आहे.
बरोबर आहे. काल सुद्धा बऱ्याच भागामध्ये रिमझिम स्वरूपाचा, काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस झालेला आहे सर.
नक्कीच नक्कीच.
सर आता तुम्हाला तर माहीतच आहे की तुम्ही जे समोरचे अंदाज देता, समजा लॉंग टर्म अंदाज जो देता तुम्ही, ते अंदाज ते तुमचे 100% खरे ठरत असतात आणि हे सुद्धा खरे ठरतात.
तर सर 20 तारखेपासून काय कंडिशन राहणार? ते आता शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की बा सरांना पुढची कंडिशन विचारा, समजा 20 तारखेच्या समोरची काय राहणार?
नवरात्र उत्सवामध्ये पाऊस सांगितलेला आहे आपण. थोडा कमी पडेल, काही ठिकाणी जास्त पडेल, पण ह्याच पावसामध्ये खूप आरमार होऊन जाईल.
हो.
त्यानंतर तो पाऊस आहेच, तो पाऊस नवरात्र उत्सवामध्ये 4-5 दिवस तरी गुंततील असा अंदाज आहे.
हो.
त्याचे विभाग मात्र वेगवेगळे आहेत, ते आपण प्राईम मेंबरशिपमध्ये व्यक्त केलेले आहेत. प्राईम मेंबरशिप देखील लॉंग टर्म अंदाज आपण सांगत नाहीये.
बरोबर आहे. हो, यापूर्वी तुम्ही असं सांगितलं होतं की बा 10 ऑक्टोबरपर्यंत हा पाऊस राहण्याची शक्यता आहे.
हां, मी पहिलेच बोललो, शासनाने तरी काल जाहीर केलंय की दिवाळी, दसरा दिवाळीपर्यंत हा पाऊस आहेच.
हो.
आणि बघा 10 ऑक्टोबरपर्यंत म्हटल्यानंतर 5-6 दिवस शिल्लक वाढू देखील शकतात. आणि विषय असा आहे की असं काही नवीन नाहीये. दिवाळीमध्ये या अगोदर सुद्धा खूप वेळेस 2 सालाआड, 1 सालाआड पाऊस हा गुंतलेलाच आहे.
हो.
त्यामुळे ही नवीन नाही आहे आणि एवढंही घाबरण्यासारखं नाही आहे. हा पाऊस सर्वदूर नाही आहे दिवाळीपर्यंत राहणारा. हा कानेकोपरे घेतोय. मागच्या वेळेस त्यांनी दिवाळीमध्ये सांगली सोलापूरची थोडी परेशानी केली होती. आणि ज्यावेळेस मान्सून परतीचा प्रवास सुरू करतो तेव्हा दक्षिण महाराष्ट्र, कर्नाटक वगैरे भागामध्ये खरा पावसाळा सुरू होतो.
हो.
त्यांना आतापर्यंत पाऊस हा कमी असतो तेलंगणा वगैरे भागांमध्ये.
बरोबर.
आणि ज्यावेळेस रिटर्निंग मान्सून सुरू होतो ना त्यावेळेस त्यांना पाऊस जास्त पडतो, त्यात नवीन काही नाही आहे.
हं.
आणि जसं जसं डायरेक्शन आपल्याला दिसतील मॉडेलनुसार तसं तसं तुमच्या शेतीचं पेरणीचं नियोजन देखील तुमच्या चॅनलवरती अगोदर आपल्या प्राईम मेंबरशिपवरती देखील व्यक्त करत जाऊ.
हो, हो. तर ओके, ओके. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
हो.